ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या वरील हल्ल्याचा माहूर तालुका पत्रकार संघाकडून निषेध. तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर पुण्यात हल्ला करण्यात आला आहे. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांची गाडी फोडली. या घटनेचा माहूर तालुका पत्रकार संघाकडून तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. निखिल वागळे पुण्यात निर्भय बनोच्या कार्यक्रमासाठी व्याख्याता म्हणून उपस्थित राहण्यासाठी जात असताना पुण्यातील खंडोजीबाबा चौकात निखिल वागळेंचं वाहन अडवून सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक आणि शाईफेक करत हल्ला केला. जेव्हा विचारांचा सामना विचारांनी करता येत नाही तेव्हा असे भ्याड हल्ले होतात. सुसंस्कृत महाराष्ट्रात जे घडतंय ते संतापजनक आणि चिंताजनक आहे. महाराष्ट्रात एका बाजूला गोळ्यांचे आवाज येत आहे. महिन्यात पाच ठिकाणी गोळीबार झाले आहेत आणि दुसरीकडे सत्ताधारी पक्षाकडूनच पत्रकार आणि बुद्धिजीवींवर हल्ले केले जात आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच केला जात आहे. हे चित्र भयंकर असल्यानं या झुंडशाहीचा आम्ही निषेध आम्ही करीत आहोत. निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा त्रिवार धिक्कार अशा असायचे निवेदन पत्रकार हल्ला विरोधी समितीचे प्रमुख एस ते देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली माहूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सरफराज दोसानी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष वसंत कपाटे, विजय आमले, साजिद खान, डॉक्टर जयप्रकाश द्रोणावार, नंदकुमार संतान, गजानन भारती, बालाजी कोंडे, बाबाराव कंधारे, राजू दराडे, विश्वास पांडगले, अविनाश तन्मने, गोपाळ खापर्डे, अपील बेलखोडे, प्रवीण बिरादार, राज ठाकूर, विश्वनाथ कदम यांनी तहसीलदार यांना दिले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान म्हणाले की, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुण्यात सत्ताधारी कार्यकर्त्यांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यातून ते बालंबाल बचावले. वागळे यांच्यावरील हल्ला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांवरील हल्ला म्हणजे लोकशाहीवरील हल्ला आहे. पुरोगामी महाराष्ट्रात लोकशाहीवरील हल्ला खपवून घेतला जाणार नाही. निखिल वागळे लोकशाही मार्गाने आपले विचार जनतेपुढे मांडत आहेत. गाडी फोडून निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणे या पद्धतीने त्यांच्या विचारांना विरोध करणे निषेधार्ह असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. माहूर प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four, आपकी आवाज.
माहूर तहसीलवर माहूर तालुक्यातील सर्व पत्रकार संघाकडून महाराष्ट्रातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पत्रकार निखिलजी वागळे यांच्यावर पुणे येथे भाजपच्या पुरस्कृत गुंडांनी जो हल्ला केला, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा निषेध होत आहे. तशाच प्रकारचा निषेध करण्यासाठी माहूरच्या सर्व पत्रकार संघटनांनी पुढाकार घेऊन आज माहूर तहसीलवर धडक मारलेली आहे. पत्रकारावर हल्ले ही बाब आता जुनी राहिली नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्या पत्रकारांच्या संरक्षणाचा जो कायदा आहे, आमचे नेते एस एम देशमुख यांनी या प्रकरणी अनेक वेळा आवाज उचलला. गेल्या तीस वर्षापासून लढा चालू आहे, पण राजकीय नेत्यांच्या आकसापोटी तो कायदा पारित होऊ शकला नाही. त्याचेच परिणाम आज आपल्याला दिसून येत आहेत. निखिल वागळेवर हे सातवी वेळ आहे जीवघेणा हल्ला घ्यायची आणि आई भवानीच्या कृपेने ते याही वेळेला वाचले आहेत आणि अन्यायाला वाचा फोडणार आहेत. कारण व्यासपीठ हे स्वतंत्र असावं, विचार स्वातंत्र्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे आणि त्या घटनेच्या चौकटीलाच हात घालण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. त्यामुळे मी परत एकदा भारतीय जनता पार्टीचा पण निषेध करत आहो. त्यांनी अशा गावगुंडांना आवर घालावा. तसं त्यांच्या केंद्रीय कार्यकारिणीने भाजपच्या कालच दखल घेतली, देर से आहे दुरुस्त आहे. त्यांनी कालच सांगितलं हे हल्ला कोणी करायला लावला, या नेत्याचं नाव काय, हे सगळं चौकशी अंती समोर येईलच. परंतु अशाच प्रकारचे हल्ले इतर कुणीही करू नये म्हणून हा एक आपण निषेधाचा मार्ग स्वीकारला आहे. वागळेंनी मोठ्या अंतःकरणाने ज्यांनी त्यांच्यावर हल्ला केला त्याला माफ केलं. त्याला सुद्धा जिगर पाहिजे. जीव जाताना सुद्धा त्या जीव जा त्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी त्या गुंडांना माफ केलं आणि त्यांनी सांगितलं की हे पोलिसांच्या अकार्यक्षमतेमुळे घडलं आहे. त्यामुळे पोलीस काय करत होती, पोलिसांना सगळं माहीत होतं, कोणा ठिकाणी कोण उभा आहे, गोटे कुठं आहेत, माणसं कुठं आहेत, सगळं माहीत असताना सुद्धा केवळ पत्रकारांची ही जी तिसरा शक्ती आहे ती शक्ती नष्ट करण्याचा प्रयोग पोलिसांच्या मदतीनं या शासनाने केला आहे. त्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचा सुद्धा निषेध करतो. परत एकदा निखिल वागळे जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद. नारा द्यायचा का काही?
हल्ला करणाऱ्या भाजपाचा
जाहीर निषेध.